नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चटपटीत असं कैरीचं सरबत बनवणार आहोत. आपण कैरीचं पन्हं तर बनवतो, पण कैरीचं पन्हं बनवायला आपण शिजवायला लागते आपल्याला कैरी. पण कैरीचं सरबत बनवण्यासाठी कैरी शिजवायला नाही लागत, लगेच झटपट होते अशी. तर मग चला आपण सुरुवात करूया. चला तर मी इथे पहा एक कैरी घेतलेली आहे, चांगली स्वच्छ धुवून घेतलेली. आता आपण ती कट करून घेणार आहोत. हे पहा, अशी आधी इथून ही लस आहे ना ती कट करायची आहे. त्यानंतर अशी सालं काढायची. आता हिची सालं काढून घेतलेली आहे, आता आपण कट करून घेणार आहोत. आपली कोय आहे ना ती काढायची आपल्याला. आणि आता आपल्याला छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत कैरीचे. हे पहा, मी आता कैरीचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहेत. त्यानंतर इथे एक मी छोटी मिरची घेतलेली आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर, त्याच्यानंतर पुदिनाची पानं, त्यानंतर मीठ, त्यानंतर मी जिरे पावडर घेतलेली आहे ती टाकायची आहे. त्यानंतर चाट मसाला. आता आपल्याला यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे आणि हे बारीक असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. हे पहा, आता मी हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे गाळून घेणार आहोत.
कैरीचं सरबत ना खूप छान लागतं. आपण पन्हा बनवतो ना, पन्हा बनवतो तेव्हा कैरी आपण शिजवतो, म्हणजे वाफवतो किंवा उकडून घेतो. पण हे कैरीचं सरबत तसं नाही. कैरी डायरेक्ट मिक्सरला फिरवलीत कटिंग करून की एक दोन मिनटात आपला हा सरबत तयार होतो. एकदम मस्त चटपटीत असा हा सरबत तयार होतो. तर आपल्याला आणखीन थोडं यामध्ये पाणी टाकायचं आहे आणखीन, नाहीतर तुम्ही हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलं ना तरी काहीच हरकत नाही. तर मी पण हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. हे पहा, मी पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आता हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण यामध्ये गूळ नाही टाकलं किंवा साखर नाही टाकली मिक्सरला फिरवताना. तुम्ही मिक्सरला फिरवताना साखर किंवा गूळ टाकलेत ना तरी काहीच हरकत नाही. मी आता टाकणार आहे गूळ. आता हे पहा, आपलं चांगलं गाळून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये गूळ टाकणार आहोत. तुम्ही हे मिक्सरला लावलात ना तरी काहीच हरकत नाही. गुळाच्या बदली साखर टाकली तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही. आता आपण हे चांगलं गूळ मिक्स करून घेणार आहोत, गूळ विरघळेपर्यंत. तुम्ही बघू शकता आपल्या कैरीच्या सरबताला कलर मस्त आलेला आहे. आपला पुदिना, कोथिंबीर आणि कैरी कलर मस्त आलेला आहे आणि लागतो पण खूप छान. आपलं चटपटीत असं कैरीचं सरबत तयार झालेलं आहे. आपलं गूळ पण चांगलं विरघळलेलं आहे. आता आपण यामध्ये थोडीशी कैरी किसून टाकणार आहोत. हे पहा, असं हे ऑप्शनल आहे, पण असं किसून टाकलीत ना तर खूप छान लागते अशी दाताखाली आली की थोडीशी. आता आपण यामध्ये बर्फाचे क्यूब्स टाकणार आहोत. त्यानंतर मी ते सब्जा बी पाण्यामध्ये भिजत ठेवलेला तो पण आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. उन्हाळ्यात सब्जाचं बी असं सरबतमध्ये वगैरे टाकलं ना तर खूप छान असतं. आता आपलं हे सरबत रेडी झालेलं आहे.
आपलं चटपटीत असं कैरीचं सरबत मस्त तयार झालेलं आहे आणि खूप छान लागतं आणि अजिबात वेळ नाही लागत, लगेच तयार होतं पटकन. आणि हे तुम्ही फ्रीजमध्ये एक आठ दिवस स्टोअर करू शकता. आपलं चटपटीत असं कैरीचं सरबत किंवा कैरीचा ज्यूस इथे तयार झालेला आहे. अजिबात वेळ नाही लागत, एकदम झटपट असा होतो. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, share करा आणि subscribe करा.